सुनील तटकरे रायगडचे फायर असतील तर भरतशेठ गोगावले वाईल्ड फायर आहेत. एका जिल्ह्यात मात्र वेगवेगळ्या पक्षात असणाऱ्या तटकरे विरुद्ध गोगावले यांच्यातील शीतयुद्धाला काही अंत नाहीये. महायुती झाल्यानं नाईलाजानं एकत्र येत आपलेच हित पाहून दोघांनी दिलजमाई केली, एकमेकांना मदत केली. पण आता पालकमंत्री पदावरून पुन्हा दोघांच्या नात्यात मिठाचा खडा पडला. पालकमंत्री पद काढून घेतल्यामुळं भरतशेठ गोगावले यांचा इगो प्रचंड दुखावलाय. गोगावले इरीला पेटलेत आणि त्यांनी थेट तटकरेंच्या राजकारणाला नख लावण्याचा निर्णय घेतलाय. इलेक्शन सोबत लढल्यानंतर आता पुन्हा एकदा तटकरे विरुद्ध गोगावले या शीतयुद्धाला सुरुवात का झाली? तटकरे यांनी खरंच पडद्यामागून गोगावले यांच्या विरोधात काम केलंय का? रायगडमध्ये हवा नेमकी कुणाची आहे, तटकरे की गोगावले? सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शिवसेनेच्या अनंत गीते यांच्या राजकारणाला नख लावून तटकरे यांनी रायगडमध्ये राष्ट्रवादीला स्पेस मिळवून दिला. शिवसेनेचा जिल्ह्यातील प्रभाव कमी करत तटकरे राज्याच्या राजकारणात आले, खासदार देखील झाले. आपल्या पुढच्या पिढीला राजकारणात आणून aditi tatkare यांना राज्याच्या राजकारणात स्पेसही मिळवून दिला. पण हे सर्व करत असताना त्यांनी जिल्ह्यातील शिवसेनेच्या आमदारांच्या विरोधात राजकारण फिरवायला सुरुवात केलं. त्यातीलच एक नाव म्हणजे भरत शेठ गोगावले. दोन हजार नऊ पासून रायगडमधील महाड विधानसभेचे अनबिटेबल आमदार म्हणून भरत शेठ गोगावले यांची ओळख. तगडा जनसंपर्क, जिल्ह्याच्या राजकारणावर वरचष्मा आणि कोकणात शिवसेनेला रुजवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न सर्वांनाच ठाऊक आहेत. पण सुनील तटकरे देखील त्याच जिल्ह्यातून येत असल्यामुळं अनेक गोष्टीवरून दोघांच्यात खटकी उडायला सुरुवात झाली. आधी युती आणि आघाडीचं राजकारण असल्यानं दोघे एकमेकांच्या विरोधातच होते. रायगड जिल्ह्यातील तटकरे आणि गोगावले ही जोडगोळी एकमेकांची कट्टर विरोधक समजली जायची. दोघांनी एकमेकांना पाडण्यासाठी अनेक राजकीय खेळ्या केल्या असल्याचंही अनेक राजकीय विश्लेषक सांगत असतात. पण महायुती सरकार सत्तेत आलं, नाईलाजानं दोघांना एकत्र यावं लागलं. शिंदे सरकारच्या काळात तटकरेंनी हस्तक्षेप केल्यामुळेच भरत शेठ गोगावले यांचं मंत्रीपद हुकलं अशी बरीच चर्चा रायगडमध्ये सुरू असते. मागून येऊन aditi tatkare कॅबिनेट मंत्री झाल्या, पण काहीही झालं तरी aditi tatkare यांना पालकमंत्री होऊ देणार नाही अशी भूमिका गोगावले यांनी घेतल्यानंच तेव्हा aditi tatkare त्यांना रायगड सोडून दुसऱ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. महायुतीत असूनही दोघांच्यात प्रचंड राजकीय विस्तव होता. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी झालं गेलं विसरून एकमेकांना मदत करून राजकारण पुढे घेऊन जाण्याची भूमिका घेतली. गोगावले आणि शिवसेनेच्या आमदारांच्या जोरावर तटकरे रायगडचे खासदार झाले. नंतर गोगावले देखील आमदार होऊन यंदा कॅबिनेट मंत्री देखील झाले. पण रायगडचा पालकमंत्री कोण होणार या प्रश्नावरून पुन्हा एकदा दोघांच्यात मिठाचा खडा पडला.
भरतशेठ गोगावले यांना डावलून aditi tatkare यांना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. अर्थात शिवसेनेचे जास्त आमदार असूनही राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद का सोडण्यात आलं या प्रश्नानं शिवसैनिकांचा पारा चढला. गोगावले समर्थक रस्त्यावर उतरले. मुंबई गोवा महामार्गावर टायर देखील जाळण्यात आले. युतीत पडलेली ही दग पाहता रायगड सोबतच नाशिकच्या पालकमंत्री पदालाही स्टे देण्यात आला. प्रकरण शांत होईल असं वाटत असतानाच पुन्हा एकदा गोगावले विरुद्ध तटकरे यांच्यातील शीतयुद्धाला सुरुवात झाली आणि यात भरत शेठ असे काही पेटले की आता तटकरेंच्या राजकारणावर आभाळ आणायचंच असा जणू त्यांनी निर्धार केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार असणाऱ्या सुनील तटकरे यांच्यावर कोणतीही दयामाया न दाखवता भरत शेठ यांनी गंभीर आरोप केलेत, तेही शिवसेनेचे आमदार पाडायचे. होय, मला आणि जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार पाडण्यासाठी तटकरे यांनी फिल्डिंग लावली होती असा गंभीर आरोप करत त्यांनी महायुतीत पुन्हा एकदा ठिणगी पेटवले. गोगावले यांनी तटकरेंवर निशाणा साधता म्हणाले की लोकसभा निवडणुकीत तटकरेंनी आमच्याकडे मदत मागितली होती. आम्ही त्यांना तन मन धनानं साथ दिली. राष्ट्रवादीला राज्यात केवळ एक जागा जिंकता आली. आम्ही रायगडचा किल्ला राखला. त्यावेळी महेंद्र दळवी, रविशेठ पाटील, योगेश कदम यांच्यासह मी देखील तटकरेंचं काम प्रामाणिकपणे केलं होतं. त्याची आठवण गोगावलेंनी करून दिली. मात्र लोकसभेला आम्ही तटकरेंना सहकार्य केलं, पण विधानसभेला त्यांनी आमच्या विरोधात फिल्डिंग लावली. प्रत्येक मतदारसंघात त्यांची वेगळी गणितं होती. महेंद्र थोरवेंच्या कर्जत मतदारसंघात वेगळी तडजोड होती. तिथं थोरवेला पाडा, आम्हाला मदत करा अशी भूमिका होती. अलिबागमध्ये महेंद्र दळवीला आम्ही पाडतो आणि तुम्हाला मदत करतो अशी तडजोड केली. मलाही पाडण्याचा डाव होता, कारण मी पालकमंत्री होण्याची शक्यता होती, असं सांगून तटकरेंनी महायुती धर्माला काळं फासल्याचा गंभीर आरोप केलाय. पालकमंत्री पद राष्ट्रवादीकडे गेल्यानं रायगडमधील शिवसैनिकांनी मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळले. त्यावर भाष्य करताना राष्ट्रवादीचे खासदार आणि आदिती तटकरेंचे वडील सुनील तटकरेंनी आम्ही सुसंस्कृत आहोत असं म्हणत गोगावलेंसह शिवसेना आमदारांना टोला लगावला. त्याचा समाचार देखील गोगावलेंनी घेतला. तटकरेंनी जरा अंतरंगात डोकावून पाहावं, मग त्यांनी ते किती सुसंस्कृत आहेत या प्रश्नाचं त्यांना उत्तर मिळेल असं सांगून त्यांनी तटकरेंना पुन्हा एकदा शिंगावर घेतलं. इतकंच नाही तर पहिल्यांदाच गोगावले यांच्या पॉलिटिकल इगो दुखावल्यामुळं दोघांच्यातील वाद आता काही थांबायचं नाव घेत नाहीये. शिंदे यांच्या शिवसेनेचे तीन आमदार पाडण्याचा आरोप करून त्यांनी तटकरेंना चांगलंच डॅमेज केले. एवढं सगळं होऊनही जर पालकमंत्री पद मिळालं नाही तर भरत शेठ आपला हिसका दाखवून तटकरे यांच्या राजकारणावर आभाळ आणू शकतात, एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, रायगड जिल्ह्यात नेमकी कुणाची चलती आहे, भरतशेठ गोगावले की सुनील तटकरे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.